आणि अशा प्रकारचा तुमच्यासोबत स्कॅम होणार.
तर अष्टविनायकमधल्या 8 गणपतीपैकी हे चौथ्या नंबरचं मंदिर, जे की वरदविनायक महाड. नमस्कार मित्रांनो, तर आजचा दिवस दुसरा. आता दुपारचे 12:30 वाजलेत आणि आपला परतीचा प्रवास करायची वेळ झाली आहे आता. तर पटपट निघूयात आणि परतीचा प्रवास चालू करूयात. ॲक्च्युली आम्ही आता सगळे महाडच्या गणपतीला चाललो आहे आणि मी महाडपासनं तसाच पुढे पुण्याला जाणार आहे आणि हे बाकीचे सगळे माझी फॅमिली रिटर्न येतील मुंबईला. तर आता पटकन गिअरअप होतो आणि गाडीवरती भेटतो.
चला, आपला काळा अश्व तयार आहे, आता लवकर निघूया. गणपती बाप्पा मोरया. ट्रिप B0 करतो. Okay, let's go. तर आपला पुण्याचा परतीचा प्रवास चालू झाला आहे. आजचा हा माझा राईडचा दिवस दुसरा. काल मी आलो होतो माझ्या भाचीच्या बड्डेसाठी पनवेलला. तर आता कार्यक्रम वगैरे संपवून काल रात्री ताईकडेच मुक्काम केला आणि आता निघालो आहे मी. ॲक्च्युली पूर्ण फॅमिलीच निघाली आहे आमची, सगळे महाडच्या गणपतीला चाललो आहे आम्ही. मी तसंच पुढे पुण्याला जाईल आणि हे बाकीचे रिटर्न येतील मग. तर ठीक आहे मित्रांनो, पनवेलमधून तुम्हा सगळ्यांना विचारतो कसं काय यूट्यूब. मी तुमचा राहुल, तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. तर आता तोच पुन्हा परतीचा रोड, परतीचा प्रवास, तोच पुणे मुंबई हायवे, तीच ट्राफिक आणि तेच हे रणरणत ऊन. काल येताना सुद्धा या कडाक्याच्या उन्हात मला प्रवास करावा लागला आणि आज जाताना सुद्धा हेच रणरणत ऊन.
तर मित्रांनो, मागे मी गणपतीमध्ये ना मुंबईच्या गणपती दर्शनासाठी आलो होतो, तेव्हा हा जो डिवायडर आहे ना, इथून माझ्या मागे एक टू व्हीलरवाला आला. तिथे माझ्या मागे एक टू व्हीलरवरती मुलगा आला आणि मला म्हणायला लागला की सर तुमचं टायर पंक्चर आहे, सर तुमचं टायर पंक्चर आहे. कारण मी पूर्ण असा राईड मोडमध्ये होतो, जॅकेट वगैरे घालून, मागे बॅग वगैरे सुद्धा होती. आणि त्याच्या 5 मिनटं आधी ना मी पेट्रोल पंपवरती ना हवा चेक केली होती. हे मी तुम्हाला यासाठी सांगतोय की तुमच्यासोबत ना स्कॅम होऊ शकतो अशा प्रकारचा. तर तो मुलगा आला आणि त्याने मला सांगितलं की सर तुमचं टायर पंक्चर आहे, आणि पुढे तो वळून पुन्हा मागे गेला. कारण की मी तर काही त्याला भाव दिला नाही, कारण मला माहिती होतं की 5 मिनटं आधीच मी माझं टायर प्रेशर चेक केलं. तर इथं जो हा एवढा पट्टा आहे ना, या पट्ट्यामध्ये जे पंक्चरवाले आहेत ना, त्यांचीच काही मुलं असतात, तीच आपल्या मागे येतात आणि सांगतात की सर तुमचं टायर पंक्चर आहे, सर तुमची हवा कमी झाली आहे. आणि मग आपण काय करतो की बाबा समोर जो कोणी पंक्चरवाला आहे त्याच्याकडे जातो आणि हवा भरतो वगैरे. आणि तिथं हवा भरायला गेले ना की तो पंक्चरवाला तुम्हाला सांगणार की सर तुमचं टायर पंक्चर आहे. आणि तुमचं टायर पंक्चर नसलं तरी ते पंक्चर करणार, त्यांच्या हातामध्ये पिन असते, हात चालाकी करून ते तुमचं टायर पंक्चर करणार आणि अशा प्रकारचा तुमच्यासोबत स्कॅम होणार. म्हणजे हे कसं आहे, अनएक्सपेक्टेडली जर तुमचं टायर पंक्चर झालं तर ती गोष्ट वेगळी आहे, आणि जर हे असे स्कॅम करून जर तुमचं टायर पंक्चर करणार असेल ना, तर ही गोष्ट राईडमध्ये खूप त्रासदायक वाटते. मी इतक्या साऱ्या राईड्स केल्या आहेत ना, तर हे सगळे अनुभव मला आलेले आहेत. आज जरा ऊन जास्तच आहे आणि हा सगळा मुंबई साईडचा पट्टा, तर इथलं वातावरण पण दमट, हेल्मेट आणि हे रायडिंग गिअर्स घालून ना जास्तच गरम होतं, अंगामध्ये घामाचे लोट येत आहेत. पण यामध्ये ना एक गोष्ट चांगली होते, माझं जे रायडिंग जॅकेट आहे ना त्याला फ्रंट साईडने ना मेश आहे आणि साईडने सुद्धा मेश आहे. हे बघा तुम्हाला दिसेल इथे. तर या प्रकारची अशी मेश आहे ना, त्यामधून ना अशी हवेची झुळूक आतमध्ये जाते आणि आतमध्ये ना बॉडीला पूर्ण स्वेटिंग झालं आहे ना, त्यामुळे ती हवा गेल्यानंतर ना असा थंडावा वाटतोय शरीराला. बस तोच थंडावा अनुभवत ही राईड कंप्लीट करायची आहे. चला तर आता पटकनी महाडच्या गणपतीला पोचूया आणि गणपतीला नमन करूया.
तर माझी फॅमिली फोर व्हीलरने येते, मी सध्या पुढं आहे त्यांच्या. का माहीत का, पण मला नेहमी ना टू व्हीलरने फिरायलाच आवडतं. हे ऊन असू द्या, पाऊस असू द्या किंवा थंडी असू द्या, मला जर कोणी म्हटलं ना की चल फिरायला जाऊया, तर मला टू व्हीलर जास्त आवडते as compare to four wheeler. आता बघा, इथं एक ट्रकमुळे एवढी गर्दी झाली आहे आणि इथून आहे ना फोर व्हीलर अडकेल पण टू व्हीलर अडकणार नाही. आपलं साईडनी काढायची आणि निघायचं. मी जरा जास्तच पुढे निघून आलो होतो, त्यामुळं मी मागे थांबलो होतो थोडा वेळ, कारण माझी फॅमिली मागे राहिली होती. तर आता ते आलेत समोरच्या गाडीमध्ये, ते सगळे आहेत. तर हाच तो महाडचा राईट टर्न, जे की मुंबईवरून तुम्ही पुण्याला जात असाल तेव्हा हायवेला हा राईट टर्न लागेल. इथून राईट मारायचा आहे. हा फायनली पोचलोय. काहीतरी 1.5 किलोमीटर आतमध्ये होतं हायवेपासून. तर आता मस्तपैकी या छोट्याशा झाडाखाली गाडी पार्क केली आहे. आता जातो पटकन आणि दर्शन घेतो.
तर गणपतीचं दर्शन करून झालं आणि आता या मंदिराबद्दल माहिती सांगायची झाली तर अष्टविनायकमधल्या 8 गणपतीपैकी हे चौथ्या क्रमांकाचं मंदिर आहे, जे की वरदविनायक महाड या गावी येतं. रायगड जिल्ह्यातल्या महाड या गावात हे मंदिर वसलेलं आहे. पुण्यापासून 80 किलोमीटरवरती आणि मुंबईपासून 40 किलोमीटरवरती हे मंदिर आहे, जे की आपल्याला पुणे मुंबई हायवेवरतून एक आतमध्ये 3 किलोमीटरच्या अंतरावरती हे मंदिर भेटते. तर या मंदिराबद्दल माहिती सांगायची झाली तर या मंदिरामध्ये आपल्याला गणपतीच्या 2 मूर्ती पाहायला भेटतात. त्यातली एक जी मूर्ती आहे ती 1680मध्ये इथल्याच एका गृहस्थांना माझ्या मागे जे तळ आहे या तळ्यामध्ये त्यांना ती मूर्ती भेटली आणि त्यानंतर ती मूर्ती काही लोकांनी आक्षेप घेतला की ही मूर्तीची प्रतिष्ठापना करायची नाही आणि काहींचं म्हणणं होतं की त्याच मूर्तीची प्रतिष्ठापना करावी. त्यामुळे आपल्याला या मंदिरामध्ये 2 गणपतीच्या मूर्ती पाहायला भेटतात. तर ही जी खंडित मूर्ती आहे ती गणपतीच्या मेन मंदिराच्या बॅक साईडला जे शनीचं मंदिर आहे त्या मंदिरामध्ये ठेवलेली आहे. सध्या ही मूर्ती झाकून ठेवलेली आहे कारण की ती खंडित आहे आणि जी आपल्याला मेन गाभाऱ्यामध्ये मूर्ती पाहायला भेटते ती संगमरवराची आहे. सध्या तिच्यावरती शेंदूर वगैरे चढवलं आहे, त्यामुळे ती कळून येत नाही की ती संगमरवरी आहे. तर या दोन्ही मूर्तींमधला फरक एक असा की एक मूर्ती आपल्याला डाव्या सोंडेची आणि एक मूर्ती आपल्याला उजव्या सोंडेची पाहायला मिळते. मस्तपैकी झाडाखाली जेवण केलं. आता निघायची वेळ झाली, भरपूर लेट झालाय. कालपासून मी शॉपमध्ये नाही, आता पटकन निघायचंय.
तर इथं हा आपला काळा अश्व उभा आहे. आता यावरती स्वार होऊ आणि निघूयात. अधूनमधून फॅमिलीसोबत असं आउटिंग करायला आहे ना छान वाटतं. फॅमिलीसोबत असा टाईम स्पेंड झाला ना की बरं वाटतं. आपल्याला पडलेल्या प्रश्नांची उत्तरं पण भेटून जातात. आणि त्यांच्यासोबत वेळ घालवल्याचं समाधानसुद्धा भेटतं. चला आता पुण्याच्या दिशेने 4 वाजलेत, बघूयात किती वेळात पोहोचतोय आता.
जर तुम्हाला महाडला यायचं असेल तर पुण्यापासून तुम्हाला हार्डली 1.5 तास लागेल. मनात आणलं तर एक दिवसाची ट्रिप म्हणून सुद्धा तुम्ही या महाडच्या गणपतीच्या मंदिराला भेट देऊ शकता. जसं आम्ही घरनं डबा वगैरे आणला होता आणि मस्तपैकी झाडाखाली बसून ना जेवण केलं. ट्रिप करायची म्हणजे प्रत्येक वेळी बाहेर खाणं वगैरे, पैसे घालवणे, त्यापेक्षा मस्तपैकी घरूनच डबा आणायचा आणि जेवायचं. ट्रिपचा आनंदही मिळतो आणि जेवणाचं सुखही भेटतं. आणि हे जे साईडने जाणार आहेत ना, हे मुंबईवरून शिर्डीला जातात, काही एकविरेला जातात. हे पायी पदयात्रा करतात दरवर्षी. हे मुंबईबाबत मला ना ही एक गोष्ट फार आवडते, तिथली लोक शिर्डीला आणि एकविरेला ना चालत जातात. आणि तिथे प्रत्येक ठिकाणी म्हणजे जोगेश्वरी म्हणा किंवा लालबाग म्हणा, असे वेगवेगळे जे छोटी छोटी शहरं आहेत ना मुंबईमधली, त्या प्रत्येक एरियामधली लोकं ना अशी चालत दिंडी घेऊन जातात. हे सगळे शिर्डीला जाणारेच दिसत आहेत मला. डीजे वगैरे. <laughs> सुखदमय चालण्याचा प्रवास करायचा आहे ना, मग गाणे वगैरे याचे साथ घेतातच. ठीक आहे, चला घाट चालू झालाय, आपण या घाटातल्या वळणांकडे लक्ष देऊ.
अरे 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 अरे, नवीन रिक्षा आहे पण नाही, बाऊला दगडावरूनच घालायची आहे. असो, मला थोडी झोप येते. आता कुठेतरी मस्तपैकी चहा पिऊया. कुठे प्यायचा? इथंच पिऊयात, बाबा वडेवाले. मस्तपैकी कडक चहा मारला आणि आता झोप गेलेली आहे. आता जे राहिलेलं उरलेलं जे की 60 ते 50 किलोमीटरचं अंतर आहे ना, ते मला पटपट कव्हर करायचं आहे. आणि अशा प्रकारे परतीचा सुखरूप प्रवास पूर्ण करून ज्या तिरंग्याला सलाम करून या राईडला सुरुवात केली होती त्या तिरंग्याजवळ येऊन पोहोचलो आहे. तर ठीक आहे मित्रांनो, आजसाठी एवढंच. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन राईडसोबत, अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओच्या खाली कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की कळवा कमेंटमधून. तर आता मी तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन कोऱ्या करकरीत व्हिडिओसोबत. तोपर्यंत गुड बाय. काल येताना सुद्धा मला या उन्हाच्या काल येताना सुद्धा या कडाक्याच्या उन्हात, अरे यार चावी राहिली.